दाखव कशी हा.
चांगले भरलेलं आहे गालीच्या चिंबोर आहेत बाबा, हे बघ.
कशी दिले सांग.
अजून पाहिजे बोल.
ते छोटे आहेत ना?
मग चांगल्या भरलेल्या आहे गालीचे आहे, देऊ?
कसे दिल्या?
या एवढ्या देऊ 8.
मग एवढा 8 नको देऊ.
मग किती पाहिजे बोल?
4च्या सांग किती देताय.
300 देते.
लय होता 300.
ही या मोठी.
नीट सांग किती देताय.
मी जास्त नाही सांगितले.
मग काढ आधी ताटात.
हे घे, हे घे 4, या 4 घे.
सगळ्या छोट्याच देत आहे मला.
मग ही घे, मोठी देते.
एक मोठी दे, दोन तरी दे मोठ्या, दोन छोट्या दे. याचं वाटण तयार करून घेतलं आहे. यामध्ये कांदा, खोबरं, लसूण, टोमॅटो, कोथिंबीर असं सगळं घालून घेतलेलं आहे आणि आता मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. थोडासा भाजून घेतला ॲक्च्युली मसाला, तर थोडं चव येते चांगली कालवणाला. जबरदस्त ताकद आहे ह्यांच्यामध्ये. कुठून आणलेत, कुठल्या खाडीतले आहेत माहीत नाही. जबरदस्त ताकद आहे, जबरदस्त ताकद आहे या चिंबोऱ्यांमध्ये. मी जस्ट बेसिनमध्ये टाकतो यांना. ची ताकद दाखवायची तुम्हाला मला. मी यांना बेसिनमध्ये सोडले आहे आता. जबरदस्त ताकद आहे. काय पळतायत, काय पळतायत, म्हणजे ते हात पण लावून देत नाही, ते कसे पण घसरता येते. जबरदस्त त्यात जीव आहे, कमाल. नांग्या तोडणार आहे. जबरदस्त जीव आहे, प्रचंड जबरदस्त जीव आहे. म्हणजे एवढ्या चिंबोऱ्या बघितल्या मी, पण ह्यांच्या एवढा जीव मी कुणाचाच बघितला नाही. इतका जबरदस्त जीव. ह्या नांग्यांमधून काय माझा हात पकडला जाणार आहे का? पण त्यांचा जबरदस्त प्रयत्न चालला आहे. ह्या नांग्यांमधून पण माझा हात पकडायचा आहे त्यांना. जबरदस्त जीव आहे. कुठल्या खाडीतल्या आहेत माहीत नाही, पण अलिबागमधल्या फिश मार्केटमधून मी घेतला आहे. पण जबरदस्त जीव आहे यांच्यामध्ये. एक नांगी तोडावी लागते मला, इतकी धार आहे यांच्या. म्हणजे क्वालिटी पण जबरदस्त असणार चवीची. मला जर कमेंट करून सांगा, ही पिवळी जी दिसत आहेत ही सगळी अंडी आहेत का याची? कारण खूप कमी वेळा ह्याच्यामध्ये बघितलं आहे चिंबोऱ्यांमध्ये. ही अंडी वगैरे आहेत की काय, जरा मला सांगा जरा कमेंट करून. मी घेत नाही आता सध्या, मी हे सध्या काढून टाकणार आहे हे सगळं. आणि आपलं जे मेन आहे हे घ्यायचं, सगळं व्यवस्थित घेणार आहे. पण ही पिवळी मला अंडी आहेत का जरा सांगा फक्त. आता मस्तपैकी मसाल्यात फ्राय करून घेतोय संपूर्ण चिंबोरी आणि त्याला आता बरोबर पाणी सुटायला लागलं आहे. मस्त वास सुटला आहे छान. तर अशा पद्धतीने आपलं चिंबोरीचं कालवण मस्तपैकी तयार झालं आहे. जबरदस्त मस्त असं झालेलं आहे.